कोल्हापूर येथील लाडकी बहीण योजनेसाठी बसेस सोडल्याने मिरजेतील बसस्थानकात ठाकरेंच्या शिवसेनेचे आंदोलन. ठाकरेंच्या शिवसेनेकडून बसवरील मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या पोस्टरला काळे फासून जोडे मारो आंदोलन. सांगलीतील मिरज मधील बस स्थानकामध्ये ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये जोरदार राडा झाल्याचे पाहावयास मिळाले. कोल्हापूरमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये लाडकी बहीण योजनेचा मेळावा आयोजित करण्यात आलाय. या मेळाव्यासाठी मिरज डेपोमधून सर्वाधिक बसेस कोल्हापूरला पाठवण्यात आल्यात. त्यामुळे मिरजेतील नागरिकांची गैरसोय होत आहे. कोल्हापूरला पाठवलेल्या बसेस परत मागून घ्याव्यात यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेने मिरज बस स्थानकात आंदोलन केलंय. ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन सुरू असल्याचं समजताच शिंदेच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी देखील त्या ठिकाणी धाव घेतली. यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेकडून बसेसवर चिटकवण्यात आलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या पोस्टरला काळे फासून जोडेमारो आंदोलन करण्यात आले. यावेळी ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्यात जोरदार राडा झाला. तसेच यावेळी एकमेकांना धक्काबुक्की आणि बाचाबाची देखील प्रकार घडला. महात्मा गांधी चौक पोलीस घटनास्थळी दाखल झाले तर यशस्वी मध्यस्थी करत दोन्ही गटाला थांबवण्यात आले. तर या प्रकरणी दोन्ही गटाकडून एकमेकांविरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी एकच गर्दी करण्यात आली आहे.
सकाळी मिरज बस स्टँड मधून आमच्या कार्यकर्त्यांना फोन आला की बस स्टँड वरती भरपूर गर्दी झालेली आहे आणि एक देखील बस नाही आहे, म्हणून ते बघण्यासाठी आम्ही इथे बस स्टँड वरती आलो तर एक देखील अधिकारी नव्हता. एक देखील तिथं मी बघितलं, स्वतः अधिकाऱ्यांना फोन केले, स्वतः मी डीसी साहेबांना फोन केलं. साहेब म्हटलं काय परिस्थिती आहे, एक एक बसमध्ये शंभर शंभर लोक जर बसून जात असतील तर कसं होणार आहे? तर साहेबांनी एक उत्तर दिलं मला, इथल्या कंट्रोल रूमच्या पण इथल्या अधिकाऱ्यांनी पण मला उत्तर दिलं की आज लाडक्या बहीण योजनेसाठी इथनं बसेस आम्ही तिकडे दिलेले आहेत, म्हणून आज प्रवाशाची गैरसोय होणार आहे. अहो, प्रवाशाची गैरसोय होण्यासाठी जर हे बस स्टँड जर असतं तर तुम्ही इथं चालूच का केला? जर एखाद्या बसला किंवा अपघात झाला किंवा दुसरं काय झालं, एका एक एक बसमध्ये शंभर लोक तुम्ही बसवताय, पंचावन्न लोक बसण्याची क्षमता असताना शंभर लोक जर बसवला तर अपघात झाला तर याला जबाबदार कोण? इथलं शासन राहील, इथला अधिकारी राहतील. येणाऱ्या काळामध्ये जर असं काय जर झालं तर त्याचा आम्ही आज इथे निषेध केलेला आहे. असं गैरसोय जर करून अधिकारी जर असला धंदा करत असतील हे चुकीचं आहे. तर शिवसेनेच्या वतीनं मी त्यांना एवढंच सांगतो, तर सुरळीत हे चालायचं असेल तर व्यवस्थित तुम्ही काम करा आणि प्रवाशाची गैरसोय करू नका, एवढंच या ठिकाणी सांगतो. मी सांगितलेलं आहे संध्याकाळपर्यंत बसेस येतात, परंतु डिपोमध्ये जे काही बसेस आहेत ते बसेस काढून आम्ही सुरळीत यंत्रणा लावायचं नियोजन करतो म्हणून असं अधिकाऱ्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे.
महाराष्ट्र राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेसाहेब हे झाल्यापासून ज्या विकास कामांना मिळालेली गती पाहता विरोधकांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी सरकलेली आहे. खऱ्या अर्थानं यांच्या प्रत्येक टीकेला आपल्या कामाच्या माध्यमातून या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे. आज निरुत्तर झालेले विरोधक आक्रमक भूमिका चुक्याची पद्धतीने घेत या ठिकाणी जे त्यांनी आंदोलन केलं त्यांना जशास तसा उत्तर आम्ही देऊ शकत होतो, परंतु या ठिकाणी राज्यामध्ये असलेले आपले मुख्यमंत्री व या ठिकाणी असलेले कायदा सुव्यवस्था ही पाहता आम्ही कोणत्याही चुकीचं पाऊल न उचलता कायदेशीर पद्धतीनं या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून गांधी पोलीस चौकी या ठिकाणी येऊन आम्ही आमची तक्रार दाखल केलेली आहे. या ठिकाणी असलेले सन्माननीय अधिकारी यांना आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की जी घडलेला प्रकार आहे तो पूर्णतः चुकीचा आहे आणि त्याच्यावर शंभर टक्के कारवाई आम्ही करू.